ती एक हिमालयाची सावली असल्यासारखं आहे आमच्या.
आधीच्या मालिकेमध्ये जसं कपल केलं होतं, या मालिकेमध्ये आम्ही एक बेस्ट फ्रेंड म्हणून पोर्ट्रे होणार आहोत. आणि <laughs> मी तर नाही बाबा भांडत.
काय ग, स्वतःच्या तोंडातून सांगतेस की मी सांग? ओ,
प्रेक्षकांची एवढी इच्छा होती की आम्ही दोघांनी एकत्र यावं, ते कुठेतरी मॅनिफेस्ट झालेलं आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Ashok Ma.Ma या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि एक फोटो पोस्ट झाला आणि त्याच्याखाली खूप कमेंट आले आणि त्यात असं होतं की अरे तुम्हाला दोघांनाही खूप दिवसांनी बघून खूप छान वाटलं एकत्र आणि आज तीच एक जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
खूप कमाल.
खूप मस्त,
काय सांगणार की ज्या वाहिनीवर आपण एक फेस म्हणून आलेलो आणि आज पुन्हा तिकडेच एकदा बोलवलंय आणि त्याच को आर्टिस्ट सोबत किती एन्जॉय करतोय हे सगळं?
अरे मला जेव्हा फोन आला होता तेव्हाच खूप भारी वाटलं होतं, कारण दोन महत्वाची कारण, एक तर अशोक सर आणि दुसरं म्हणजे रसिका. आणि रसिकासोबत काम करताना नेहमीच मजा येते, कारण 1.5-1.75 वर्ष आम्ही जवळजवळ एकत्र काम केलं. आणि आता काम करताना असा फरक जाणवतो की आम्ही आता जास्त आनंद घेतो एकमेकांच्या कामाचा. तेव्हा थोडं प्रेशर होतं, पण आता आम्ही आनंद घ्यायचा प्रयत्न करतोय.
येस, पण जेव्हा कळालं की इंद्रनील येणार आहे सेटवर आणि शूट करायचंय पुन्हा एकत्र, काय वाटलं?
खूप खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण का एकतर साधारण एक वर्षानंतर आम्ही परत स्क्रीन शेअर करणार होतो आणि अर्थात पहिली मालिका, त्याच्यामुळे ती स्पेशल होतीच, ती सगळीच माणसं स्पेशल आहेत, तो अनुभवच खूप स्पेशल होता आणि परत आता त्याच्यासोबत आपण काम करणार आहोत ही खूप जास्त उत्सुकता होती. त्यात प्रेक्षकांना सुद्धा हे हवं होतं, कारण त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला प्रचंड मिळत होता मालिका संपल्यानंतर सुद्धा, की तुम्ही एकत्र या, तुम्हाला एकदा बघायचंय. त्याच्यामुळे आम्हालाही उत्सुकता होती की आता आपण कसं काय करणार आहोत, काय नवीन देणार आहोत.
येस, प्रेक्षकांना उत्सुकता होती. आता आम्ही तिला खूपदा विचारलं की मामांसोबत सीन करतानाचे एक्सपिरियन्स विचारले, आज तुला विचारेल की आम्ही प्रोमोत पाहिलं तू तर त्यांना पूर्ण असं तारुण्य वगैरे असं त्यातलं काही बोललायस, सो कसं वाटलं की पहिला जेव्हा कॅमेरा त्यांच्यासोबत असा रोल झाला आणि होते समोरासमोर?
टू बी ऑनेस्ट, दडपण होतंच, कारण आपण ज्यांना लहानपणापासून पाहतोय त्यांच्या समोर उभं राहणं हे सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. आणि मला वाटतं की असा चान्स प्रत्येकाला प्रत्येक वेळी नाही मिळणार. आणि मी मगाशीच म्हणालो की ती एक हिमालयाची सावली असल्यासारखं आहे आमच्यावर. आणि जेवढं शिकून घेता येतंय, जेवढं त्यात बसून जाणून घेता येतंय, तेवढं घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि तीच खरी मज्जा वाटते मला अशोक सरांसोबत काम करण्याची, कारण ते दडपण सगळं काढून टाकतात तुमच्यावरचं. ती वॉलच, आईस ब्रेकर मुवमेंट ते लगेच क्रिएट करतात तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये. त्यामुळं I am really grateful.
Yes, पण हा आलाय तर आता मालिकेत काहीतरी ट्विस्ट घेऊन आलाच आहे, सो मला तुला विचारायला आवडेल की काय होणार आहे नक्की, तुमचं पेअरिंग एक पाहायला मिळेल का प्रेक्षकांना असं?
आमचं पेअर म्हणजे आम्ही आधीच्या मालिकेमध्ये जसं कपल केलं होतं, या मालिकेमध्ये आम्ही एक बेस्ट फ्रेंड म्हणून पोर्ट्रे होणार आहोत आणि <laughs>
त्याला वाईट वाटलंय.
पण आम्ही एक बेस्टी वाईब घेऊन येणार आहोत कमालीची, ओजी वाईब आमची, कर्कटक आणि कंपासची. सो ती सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडणार आहे, कारण का आमचं ऑफस्क्रीन बॉन्ड जे आहे ते कुठेतरी ऑनस्क्रीन पण रिफ्लेक्ट होणार आहे आणि ती एनर्जी तुमच्यापर्यंत पण होपफुली पोहोचेल.
येस, पण आता तुलाच विचारेल की काय हे कर्कटक आणि कंपासचा ऑफस्क्रीन बॉन्ड तो जाणून घ्यायला आवडेल.
साधारण आम्ही एकमेकांना इतकी असंख्य नावं ठेवलेली आहेत, त्यातलंच कदाचित हे एक कर्कटक आणि कंपास आहे. आणि जसं रसिका म्हणाली की आमची ऑफस्क्रीन इतकी अफलातून केमिस्ट्री आहे, आम्ही एकमेकांशी इतक्या वात्रटपणे वागत असतो, दंगामस्ती करत असतो, तेच तसंच ऑनस्क्रीन असणार आहे. त्यामुळे मला वाटतं की आम्ही मेकअप रूममध्ये एक सीन करतो, तो करून आम्ही कॅमेरासमोर एक सीन करतो, पुन्हा एक सीन करतो. त्यामुळे सध्या असं चालू आहे. धमाल.
पण टॉम अँड जेरी सारखा असा बॉन्ड आहे, त्यात भांडखोर सगळ्यात जास्त कोण असेल?
कोण वाटतं तुला?
अरे तुम्ही दोघांनी सांगावं.
<laughs> काय ग, स्वतःच्या तोंडातून सांगतेस की मी सांग?
मी तर नाही बाबा भांडत.
ओ, तर मला असं वाटतं की मीच खूप भांडखोर आहे आणि मी प्रचंड चिडतो आणि मला राग सहन होत नाही आणि मी खूप बडबड.
हो, आणि मग मी त्याला बडबडतच ठेवून देते, मग तो हळूच कधी येतो नंतर.
पण आधीच्या मालिकेत एक बॉन्ड तयार झाला आणि आत्ताच्या मालिकेत जेव्हा पुन्हा एकदा ते सगळं हे होतंय, आधीच्या किती गोष्टींवर मजा मस्तींवर पुन्हा एकदा ती चर्चा होते.
नाही, आम्हाला वाटतं आम्ही दररोज नवीन काहीतरी क्रिएट करतो, त्यामुळे आम्ही आता मागे रमणं बंद केलं.
हो, म्हणजे ते तर आहेच.
पण आमचं गणितच जुनं असल्यामुळे आम्हाला
आमचं गणित जुनं आहे, त्याच्यामुळे ते आता जास्त बहरत आहे ऑन स्क्रीन.
पण मला आता असं बोलावंसं वाटतं, या मालिकेत दोन छोटे नाही तर चार छोटे जण आहेत.
नाही नाही, मला वाटतं की आम्ही दोघेच छोटे, आम्ही दोघे कलाकार पण आहोत आणि बालकलाकार पण.
बाल कलाकार पण आहोत आम्ही.
हा, ते जे बालकलाकार आहेत ते आता बालकलाकार राहिले नाहीत असं मला वाटतं सेटवर.
पण यानेच आधी फोन करून सांगितलेलं की मी मालिकेत येतोय असं तुझ्या.
हो हो, त्यांनी मला आधी सांगितलं होतं, त्याच्यामुळे माझ्यासाठी असं एकदम शॉक असं नव्हता, पण yes, I was very very happy.
पण त्याचा चित्रपट पाहिला, सो त्यावरच्या काही प्रतिक्रिया आता
हो हो, ऑफकोर्स. मला <laughs> नाही, मला अरे
का ग हसलीस? चेहरा सिरियस करून सांग.
नाही नाही, मी मनापासूनच सांगतेय की मी त्याचा चित्रपट बघितला आणि मला खूप खूप अभिमान वाटला त्याचा, कारण का तो त्याचा फर्स्ट मूवी आहे आणि त्याला मोठ्या पडद्यावर बघताना, इतकं छान काम करताना खूप छान वाटलं.
कसलं गोड बोललीस ग एकदम.
Thank you. रडणार कोण?
असं हा हो, पण ती जेव्हा प्रीमियरला आली तेव्हा तुला किती छान वाटलं की आपली मैत्रीण आली आपला चित्रपट पाहायला?
वेळेवर आली असती तर अजून चांगलं. ऐक, नाही नाही, खूप छान वाटलं मला. नाही, वेळेत पोचली, वेळेत पोचली.
वेळेत पोचले.
नाही म्हणजे आपण ज्यांच्यासोबत काम केलेलं असतं आणि जे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा भाग असतात, तर मला वाटतं की अशा खूप महत्त्वाच्या गोष्टीला म्हणजे झापूक झुपूक माझ्या आयुष्यात माझी पहिली फिल्म आणि त्याच्या प्रीमियरला रसिका असणं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं, कारण ती पहिल्या सिरियलची लीड आणि आमची केमिस्ट्रीच अफलातून आहे. आम्ही ऑफस्क्रीन इतके चांगले मित्र आहोत की मला वाटतं की ह्या गोष्टी वगळल्या तरीसुद्धा मैत्रीण म्हणून ती मला तिथे हवीच होती प्रीमियरला. त्यामुळे
येस, पण प्रेक्षकांच्या ना खूप कमेंट्स आल्या तुमच्या त्या फोटो मागे आणि वरून तर बोलेल की याच्यावरही, म्हणजे आता जे प्रोमो आले त्यात पुन्हा दोघांना एकत्र पाहून प्रेक्षक खुश झालेत. तुमच्यापर्यंत काही प्रतिक्रिया, DMs वगैरे आले?
अर्थात त्या प्रतिक्रिया आम्हाला आधी पण म्हणजे मिळतच होत्या मालिका संपल्यानंतरच आणि थ्रू आउटच. आणि जसं मी म्हणाले तसं की ते प्रेक्षकांची एवढी इच्छा होती की आम्ही दोघांनी एकत्र यावं, ते कुठेतरी मॅनिफेस्ट झालेलं आहे.
वा, म्हणजे तुम्ही त्यांची इच्छा ती पूर्ण केली आहे. पण ही मालिका आहे ना काही ना काही तरी शिकून जाते, म्हणजे स्त्री अशा असावी कशी आणि पुरुषही कसा असावा, ह्या दोन्ही गोष्टी ही मालिका सांगते. या मालिकेचा एक पार्ट होणं आणि आता पुढे काय होणार आहे हे सांगणं, म्हणजे आता मला हे बोलायचं की प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे की आता काय धुमाका तू घालणार आहेस या मालिकेत?
मला
जो सरप्राईज एलिमेंट घेऊन तो एंटर होतोय, मला वाटतं तो तसाच राहू देत, तरच प्रेक्षकांना बघायला मजा येणार आहे. आणि तो एक वेगळीच एनर्जी घेऊन येणार आहे जी सगळ्यांच्या आयुष्यात ज्यांना ज्यांना तो भेटणार आहे या मालिकेमध्ये, त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक मोठा छान पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाडून जाणार आहे.
तुझी ही एनर्जी बूस्टर आहे असं बोलला हरकत नाही ना?
हो.
तो एनर्जी बूस्टर आहे.
नाही, आम्ही दोघेही एकमेकांसाठीच एनर्जी बूस्टर आहोत. एकमेकांना एनर्जी देत असतो, पिन मारत असतो, त्यामुळे साधारण आयुष्य पण.
खरंच छान वाटतं तुमचा हा बॉन्ड बघून आणि thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.